लष्कर दिनाची परेड दिल्लीनंतर पहिल्यांदाच पुण्यात होतीये. आपण जर माझ्या मागे पाहिलं तर ही लष्कर दिनासंदर्भातली परेड जी आहे ती पुण्यात आज होतीये. दिल्लीनंतर ही खरं तर पहिल्यांदाच परेड पुण्यात होतीये. आज यामध्ये विशेष मेडल्स जे आहेत ते दिले जाणार आहेत. केंद्रीय सुरक्षा मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत हे मेडल दिले जाणार आहेत आणि त्यासाठीचीच पूर्वतयारी जी आहे ती आपण इथे आता पाहतोय आणि मोठ्या प्रमाणात ही तयारी जी आहे ती यांच्याकडून केली जाते. यामध्ये विद्यार्थी जे आहेत ते देखील सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. पुण्यातले जे हे परेड आहे त्यामध्ये अत्याधुनिक रणगाडे असणार आहेत, ड्रोन, हेलिकॉप्टर्स आणि लढाऊ विमानं जे आहेत त्यांची रोमांचक प्रदर्शन आपल्याला यामध्ये पाहायला मिळणार आहेत. यामध्ये विशेष आकर्षण ठरणार आहे ते म्हणजे A R C V mule. हे स्वयंचलित मानवविरहित मानवरहित ग्राउंड व्हेकल असणार आहे, जे संवेदनशील भागाच्या क्षेत्रांमध्ये टेहाणीसाठी युद्धादरम्यान वापरलं जाणार आहे. यामध्ये पर, पर, या परेडमध्ये मुख्य आकर्षण म्हणजे लष्कराच्या विविध तुकड्या ज्या आहेत त्यांच्याकडून सादरीकरण केलं जाणार आहे आणि राज्यातील विविध संस्कृतींचं प्रदर्शन जे आहे, दर्शन जे आहे ते देखील हे फ्लोट्स जे आहेत ते घडवणार आहेत. याशिवाय भारतीय लष्कराच्या बँडसोबत नेपाळी आर्मीचा बँड देखील यामध्ये सहभागी असणार आहे. आपण जर पाहिलं तर यामध्ये मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. यामध्ये कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांमध्ये लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी जे आहेत ते असणार आहेत, तर दक्षिण लष्कराचे कमांडर लेफ्टनंट जनरल धीरज सेठ जे आहेत त्यांचा देखील समावेश असणार आहे. आपल्या सैनिकांच्या या शौर्यासाठी सन्मानित करण्याचा करण्यासाठी जे आहे ते हे लोक या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि यामुळेच भारतीयांच्या मनात जे आहे ते एक आपल्याला अभिमान जो आहे तो निर्माण होणार आहे. आपण जर पाहिलं तर याची तयारी जी आहे ती आता सध्या सुरू आहे. हा केवळ खरं तर कार्यक्रम नाही आहे, तर एकता, धैर्य आणि जे सैनिक आणि नागरिकांचं बंधाचा उत्सव जे आहे ते या संपूर्ण कार्यक्रमाला समजलं जात आहे. अगदी काही वेळामध्ये या संपूर्ण कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आता त्यांची प्रॅक्टिस जी आहे ती सध्या सुरू असलेली पाहायला मिळते आणि एकूणच संपूर्ण दिवसाचा आढावा जो आहे तो आपण आज घेणार आहोत. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.